नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिकमध्ये गोवंश जनावरांची वाहतूक, विक्री होऊ नये म्हणून सर्व पोलिसांना आदेश दिले आहे. तसेच गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी नाशिक शहरात गोवंश जनावरांचे कत्तल, विक्री व वाहतूक होऊ नये म्हणून नोडल अधिकारी बनविले आहे. गुंडाविरोधी पथक यांनी पहाटे पाच वाजता हरिमंजिल बिल्डिंग शेजारी पत्र्याच्या शेडमध्ये द्वारका नाशिक येथे छापा टाकून कारवाई केली असता सहा जिवंत गोवंश जातीचे जनावरे मिळून आले व अंदाजे तीनशे किलो गोवंश जातीचे मांस मिळून आले आहे. असा एकूण दोन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये आरोपी नामे वसीम किरण शहा, सादिक मोहम्मद कमल शेख यांना अटक करण्यात आली असून जागा मालक बुरहान शेख व गोवंश जातीचे जनावरांची कत्तल करून विक्री करणारा आरोपी शब्बीर अन्सारी व मुकेश अन्सारी हे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. तसेच सदरचे आरोपी व मुद्देमाल भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यासाठी दिले आहे. गुंडा विरोधी पथकाने सहा गोवंश जातीच्या जनावरांचे जीव वाचवला असून त्यांना गोशाळा येथे सोडले आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आगाव, सुनीता कवाडे अशांनी केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।